बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आयुष्य दहशतीमध्ये गेलंय, त्यांना तेच दिसणार. त्याच्यामुळे ज्या बूथवर घाबरतात, ज्या बूथवरची भीती वाटते, ज्या बूथवर आम आमच्या कमळ निशाणीला जास्त मतदान होईल त्या बूथवर यांना दहशतवाद दिसतो, अन्यथा दहशतवाद दिसत नाही. आणि सरळ सरळ आपला पराभव दिसत असल्यामुळे हे दहशतवाद विषय आता त्यांनी काढलेले आहेत. त्याच्यामुळे कणकवली शहरातील जनता ही सुज्ञ आहे, कणकवली शहरातील मतदार हे जागरूक आहेत. त्याच्यामुळे कणकवली शहरातील मतदार बरोबर आपलं भाजप चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकवेल.
त्याचबरोबर त्यांनी असा पण आरोप केला आहे की काही बूथवर तुमचे कार्यकर्ते मतदान केंद्रापर्यंत जाऊन पोहोचतायत आणि खुलेआम प्रचार सुरू आहे.
मी तुम्हाला काय सांगितलं, पराभव दिसल्यानंतर हे आरोप होतात. मी सकाळपासून फिरतोय, कुठेही काही नाही आहे, सर्व ठिकाणी शांतता आहे. त्याच्यामुळे पराभव दिसल्यानंतर हे आरोप माणसाला सुचतात.
त्याचबरोबर त्यांनी असं पण म्हटलंय की जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत ते स्वतः आजही जाहीर प्रचार बंद असताना शर्टावर आपल्या पक्षाचं चिन्ह लावून फिरतायत.
माझा ते प्रचार करतात, त्याच्यामुळे मी त्यांचा आभारी आहे.
त्यांचा तुमच्या कार्यकर्त्यांवर की तुमचे कार्यकर्ते आताही डमी मशीन घेऊन मतदारांकडे जाऊन प्रचार करतात.
मग मला वाटतं ते हा जर त्यांचा आरोप आणि त्यांनी बघितलं असेल तर त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार दिली पाहिजे, तर ते निर्णय देतील ना. तुम चॅनलच्या समोर सांगून काय होणार आहे? तिथला निवडणूक अधिकारी आहे त्याला सांगितलं पाहिजे, साधी गोष्ट आहे.
कुठेतरी या प्रभागामध्ये सात नंबर प्रभागामध्ये जास्त मतदानाने तो रोखण्याचा सत्ता विरोधकांचा प्रयत्न आहे असं वाटतं का तुम्हाला?
तसं नाही, ज्या प्रभागामधली त्यांना भीती वाटते त्याच्यामध्ये मग एक असे खोटे आरोप करायचे ही त्यांची पूर्वीपासूनची सवय आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.